नमस्कार, मी डॉक्टर मेघा सचिन ठाकूर. आत्ता येणारा 14 डिसेंबरचा जो वधूवर मेळावा आहे त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण देण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर ह्या व्हिडिओ अंतर्गत आपण कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रमामध्ये कुठल्या कुठले उपक्रम आहेत याबद्दल एक थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे आम्ही Brahmakshatriya Mahila Sangh स्थापन केलेला आहे पुण्यामध्ये आणि त्या संघाच्या अंतर्गत हा जो 14 डिसेंबरचा कार्यक्रम आहे तो येत आहे. जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये काय काय उपक्रम होणार आहेत, तर पहिले म्हणजे आपला स्नेह मेळावा आहे. सगळेजण आपण एकत्र यावं, भेटावं, हे या कार्यक्रमाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर वधूवर मेळावा. आपल्या समाजामध्ये समाजाअंतर्गत विवाह होणं खूप गरजेचं आहे. आपला समाज टिकावा, आपला समाज समृद्ध व्हावा ह्याच्यासाठी ही अगदी महत्त्वाची बाब आहे. या कार्यक्रमामध्ये आपण एक मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. जे वधूवर आहेत त्यांच्यासाठी फ्री काउन्सिलिंग ठेवलेलं आहे. ज्या आपल्या ॲडव्होकेट अश्विनी प्रशांत ठाकूर आहेत तिथे उपस्थित राहणार आहेत सगळ्यांसाठी आणि त्या फ्री काउन्सिलिंग तिथे देणार आहेत सगळ्यांना, वधूवरांना आणि पालकांना देखील. कुणाला काही प्रश्न असतील तर बिनधास्त त्यांना तुम्ही विचारू शकता. तर कार्यक्रम साधारण एक 11 वाजता आपण शार्प सुरू करणार आहोत. तुम्ही 10:30 ते 11 या दरम्यान या. त्याच्यानंतर 11 वाजता जे दीपप्रज्वलन आणि जे मान्यवर आहेत त्यांची ओळख हे सगळं कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर 11:30 ते 12:30 आपण सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर यावेळेस जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे मोजून 1 तास आहे आपल्याकडे आणि फक्त डान्सेस ठेवलेले आहेत. ज्यांना तिथे परफॉर्म करण्याची इच्छा आहे त्यांनी त्यांचे व्हिडिओ येत्या 20 नोव्हेंबरपर्यंत माझ्याकडे पाठवा आणि तिथे आपल्याला वेळेअभावी 6 ते 7च कार्यक्रम ठेवता येतील. तर समजा तुमचं रिजेक्ट झालं तर प्लीज त्याच्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका. आपण मॅक्सिमम त्या वेळेमध्ये जेवढे डान्सेस ठेवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढे करूयात. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर 12:30 ते 1 या दरम्यान आपण वधूवर मेळाव्याचा कार्यक्रम सुरू करणार आहोत आणि काही वधूवरांचं आपण इंट्रोडक्शन घेणार आहोत. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात इंट्रोडक्शन होईल. शक्यतो जे वधूवर आहेत त्यांनी स्वतः तिथे हजर राहण्याचा प्रयत्न करावा, त्याचा त्यांना कार्यक्रमाचा त्यांना फायदाच होणार आहे. आणि 1 ते 2 हे आपलं सुरुची भोजनाची वेळ आहे. सुंदर असा आपण भोजनाचा आस्वाद घेऊ तेव्हा. आणि 2 ते 4 पुन्हा आपण वधूवर मेळाव्याचा कार्यक्रमाचा लाभ घेणार आहोत.
तर हे कार्यक्रम जो शेड्यूल चालू असेल त्याचबरोबरीने तिथे मोफत आरोग्य तपासणी पण चालू असेल आणि मुला-मुलींसाठी फ्री काउन्सिलिंग पण चालू असेल. असा हा कार्यक्रम एकंदर चालू असेल. आणि वधूवर मेळाव्यामध्ये तुम्हाला जर का असं वाटलं की नाही का हां मला ही मुलगी आवडते आहे, हा मुलगा आवडतो आहे, आम्हाला पुढे चर्चा करायला आवडेल, तर आमचे काही तिथे कार्यकर्ते असतील, त्यांचे मी नावं तुम्हाला सांगेल, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि आपण एक वेगळी तिथे त्यांना सोय केलेली आहे चर्चेसाठी, म्हणजे फॅमिलीज तिथे जाऊन एकमेकांशी डिस्कस करू शकतात, की कारण सगळ्यांमध्ये डिस्कस करायला थोडं जर का ऑकवर्ड फील होत असेल तर this is the way. ह्या कार्यक्रमामध्ये आपण एक अहवाल प्रकाशित करणार आहोत. या अहवालाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्यामध्ये आपण आपल्या समाजाचे जे रीतिरिवाज आहेत, अगदी पाचवीच्या पूजेपासून तर अंतविधी, वर्षश्राद्ध हे सगळे त्याच्यामध्ये आपण डिस्क्राईब केले आहेत विथ फोटोज, जेणेकरून आपली जी नवी पिढी येते आहे किंवा जी काही यंगस्टर्स आहेत त्यांना आपले रीतिरिवाज फॉलो करायला सोपं जावं, असं हे एक युजर फ्रेंडली गाईडच असेल. आणि त्यामध्ये जर का कुणाला ॲडव्हर्टाइजमेंट्स द्यायच्या असतील तर निश्चितच आमच्याशी संपर्क साधा. जास्तीत जास्त जणांनी ॲडव्हर्टाइजमेंट द्या ही विनंती. आणि डोनेशन्स जर का कोणाला कार्यक्रमासाठी द्यायचे असतील तर मोस्ट welcome. आपलं आता महिला संघाचं एक वेगळं अकाउंट आहे, त्यामध्येच आम्ही डोनेशन स्वीकारू. आणि समजा कोणाला कॅश द्यायचे असतील तर फक्त अध्यक्ष आणि ट्रेजरर यांच्याशी संपर्क साधावा आणि त्याची रीतसर पावती तुम्हाला देण्याचं आमचं पूर्ण उद्दिष्ट आहे. तसेच गुगल फॉर्म्स, तर आपल्या ह्या कार्यक्रमासाठी आपण वधूवरांसाठी गुगल फॉर्म्स तयार केलेले आहेत, तर ते फॉर्म्स प्रत्येकाने भरावेत वधूवरांनी आणि ते सबमिट करावेत. आपण आता रजिस्ट्रेशन सुरू करत आहोत. तुम्ही लवकर रजिस्ट्रेशन्स केले तर आम्हाला नियोजन करणं सोपं जाईल आणि तुमची उपस्थिती असल्यामुळेच कार्यक्रमाला शोभा येणार आहे. तर सगळ्यांनी लवकर या. आपला कार्यक्रम आहे, आपल्या समाजाचा कार्यक्रम आहे, तुमची उपस्थिती अनिवार्य आहे. तर सगळे येत आहे ना 14 डिसेंबर, सातव हॉल, पुणे येथे नक्की या. Thank you.